नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो व्हिडिओमध्ये विषय घेतलेला आहे ते बऱ्याच शेतकऱ्याचे सध्याचे फोन आहेत की आमच्या ऊसाची वाढ होत नाही, आमच्या ऊसाला फुटवे येत नाहीत किंवा आमच्या ऊसाची वयानुसार जशी वाढ पाहिजे अशी नाही. तर याच्यावर जे आता सध्याचे जे प्रॉब्लेम आहे त्या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आता बरेच शेतकरी ऊसाची वाढ होत नाही म्हणून किंवा त्याला फुटवे येत नाहीत म्हणून वारंवार खताचे डोस देत आहेत, पण तरीही त्याचा परिणाम असा होत आहे की त्यांना हवा तसा रिझल्ट येत नाही. याच्या मागील मुख्य कारण शेतकरी बंधूंनो अन्नद्रव्याची कमतरता नाही, तर याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर आपल्या शेतामध्ये जाऊन जर तुम्हाला असा प्रॉब्लेम दिसला किंवा आपल्या ऊसाची वाढ नाही, त्याला फुटवे नाही किंवा ज्या पद्धतीने त्याची जे ग्रोथ व्हायला पाहिजे दरवर्षीप्रमाणे अशी जर दिसत नसेल तर त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना केली पाहिजे आणि आपण ते कशी ओळखायची या संदर्भामध्ये आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. आता शेतकरी बंधूंनो, आता हे ऊस बघा, आता तुम्ही शेतामध्ये जर गेले आणि ऊसाचे जर तुम्ही शेंड्याचे पानं म्हणा तर याच्यावर जर असा तुम्हाला जांभळा निळसर पट्टा जर तुम्हाला या पानावर दिसत असेल किंवा या पानाची जे रुंदी आहे, जे जाडी आहे ज्या पद्धतीमध्ये दिसत नसेल, म्हणजे एकदम लहान पान आणि लांब पान असं जर दिसत असेल तर समजून घ्या की आपल्या ऊसाला मुळीला काहीतरी प्रॉब्लेम झालाय. आता बघा शेतकरी बंधूंनो, याचा हा झाडाचं झाड केवढं लहान आहे आणि त्यांना याला बघा हे दोन फुटवे साईडनं काढलेले आहेत. याचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, या पिकाला जे न्यूट्रिशन वाढीसाठी पाहिजे जातात हे जमिनीतून मिळत नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकरी फक्त आणि फक्त काहीही प्रकारच्या ड्रेसिंग करत आहेत, खतं टाकत आहेत किंवा फुटव्याचे औषध देत आहेत, पण मुळात प्रॉब्लेम जो आहे तो शेतकरी बंधूंनो दुसराच काहीतरी आहे. आता आपण खतून तुम्हाला दाखवतो, एक काढून बघायचा कंद. शेतकरी बंधूंनो, आपण जे बियाणं लावलेलं आहे हे बियाणं कुणाचं रोगीट असू शकते किंवा तुम्ही लावते वेळा जमिनीमध्ये जास्त ओलावा असल्यामुळे तुमच्या जे हे मुळे आहे शेतकरी बंधूंनो, आता हे बघू शकता हे कंद आणि हा याच्यावर आलेला फुटवा. तर आपण याला धुवून बघू एक व्यवस्थित कंद तुम्हाला दाखवण्यासाठी की याचा काय प्रॉब्लेम आहे नेमका आणि आपण काय करतो. याचं कारण शेतकरी बंधूंनो हे बघा, याच्यावर जे आलेल्या मुळे आहेत शेतकरी बंधूंनो, हे सर्व मुळे आहे की नाही ड्राय, म्हणजे याला कोरडी कूस शेतकरी बंधूंनो म्हणतात. याला ज्या प्रमाणामध्ये पांढऱ्या व्हाईट मुळ्या जे पाहिजेत न्यूट्रिशन शोषणासाठी, ह्या मुळ्या त्याला राहिल्या नाहीत. तुमच्या जेवढ्या मुळ्या आलेल्या आहेत ते सगळ्या मुळ्या तुमच्या खराब होऊन गेल्या. म्हणजे तुम्ही दिलेले खता असो किंवा ड्रेसिंग असो किंवा स्प्रे असो त्याचा कुठल्या प्रकारचा फायदा होत नाही. मग हा फुटव्याची वाढ होत नाही म्हणून शेतकरी बंधूंनो याच्या जागी दुसरा फुटवा आहे. आता दोन फुटवे आपले काढण्याच्या याच्यामध्ये मोडलेले आहेत, असे दुसरे फुटवे पीक काढत असते. कुठल्याही प्रकारची पिकाची सशक्त पद्धतीनं वाढ होत नाही. याच्यावर शेतकरी बंधूंनो तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जर खात्रीशीर जर विलाज करायचा असेल, आपला ऊसाची सशक्त वाढ होऊ द्यायची असेल तर तुम्हाला हे जे मुळाचा प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह केल्याशिवाय तुमचा परमनंट याच्यावर उपाययोजना होणार नाही. काही जणांनी थोडंफार खत दिल्यानंतर, ड्रेसिंग केल्यानंतर काही दिवसासाठी, महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी ऊस चांगल्या कंडिशनमध्ये येतो आणि नंतर जशाला तशी त्याची परिस्थिती होते. आता हे पानं निळं पडणं याचा अर्थ सरळ सरळ शेतकरी बंधूंनो की पिकाला हवा तसा फॉस्फरस मिळत नाही. पिकाला जर फॉस्फरस जर मिळत नसेल शेतकरी बंधूंनो तर पिकाची सशक्त वाढ होणे, मुळाची वाढ होणे किंवा फुटव्याची वाढ होणे याच्यावर मोठा विपरीत परिणाम होतो आणि फॉस्फरस उचलण्यासाठी पिकाला चांगल्या मुळ्या असणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, याच्यावर एक चांगला आणि कमी खर्चाचा आणि दर्जेदार लॉंग ड्युरेशन असा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्ही अपेक्स कंपनीचं जे आहे प्रोकेन नावाचं जे प्रोडक्ट आहे ते एकरी दोन लिटर घ्या. याच्यामुळे शेतकरी बंधूंनो तुमच्या जे पण खराब झालेल्या मुळ्या आहेत हे नवीन अशा सशक्त दर्जेदार अशा मुळ्या येतील. याच्यामध्ये cytokinin, six B A, I B A याच्यामध्ये कंपनीनं दिलेलं आहे, सीवीड दिलेलं आहे, ह्युमिक ॲसिड दिलेलं आहे आणि अमायनो ॲसिड दिले आहेत. हे सर्व घटक एकत्र मिळून तुमच्या पिकाला चांगल्या सुदृढ अशा मुळ्या काढून फुटवे काढण्यासाठी, वाढ करण्यासाठी हा घटक तुम्हाला अतिशय उपयुक्त फायदेशीर ठरेल. याचं जे प्रमाण आहे ते अपेक्स कंपनीचं जे प्रोकेन आहे याचं एकरी प्रमाण दोन लिटर आहे. आणि दुसरी जी गोष्ट आहे शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये तुम्हाला एक बुरशीनाशक केमिकलमध्ये घेणं गरजेचं आहे. आता तुम्ही जैविक बुरशीनाशक घेऊन जर याच्यावर उपाययोजना करतो म्हणलं तर वेळ खूप उशीर होईल आणि आपल्याला हवा तसा रिझल्ट आता मिळणं अशक्य आहे, कारण आपल्याला अति प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम झाल्यामुळे तुम्हाला रासायनिकच बुरशीनाशकाचा वापर करणं फायदेशीर ठरेल. याच्यामध्ये तुम्हाला सुमिटोमो केमिकलचं केमोक्झल नावाचा जे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो, याचं जे प्रमाण आहे तुम्हाला ते एकरी पाचशे ग्राम घेणं गरजेचं आहे. आणि सोबत एक कीटकनाशक ज्याच्यामध्ये क्लोरो आणि सायपरमेथ्रिन असे दोन घटक असलेले म्हणा किंवा फिप्रोनिल इमिडाक्लोप्रिडचं कॉम्बिनेशन म्हणा, असं जे पण तुम्हाला बजेटमध्ये कीटकनाशक बसेल, जर तुम्ही क्लोरो आणि सायपरचं कॉम्बिनेशन एकरी अडीचशे एम एल जर घेतले, हे तिन्ही घटक जर एकत्र करून जर तुम्ही याची ड्रेचिंग जर केली तर शेतकरी बंधूंनो प्रोकेनमुळे तुम्हाला लवकरात लवकर मुळी येईल. त्याला अमिनो ॲसिड असल्यामुळे, ह्युमिक ॲसिड असल्यामुळे पिकाची वाढ चांगली होईल. याच्यामध्ये आय बी आणि सिक्स बी दिल्यामुळे फुटव्याची सुद्धा चांगली वाढ होईल आणि आपल्या पिकावर जे बुरशीचा रोग आला आहे हा तात्पुरता ताबडतोब आपल्या केमोक्झिलमुळे कमी होईल आणि कीटकनाशक सुद्धा आपलं चांगल्या पद्धतीने काम करेल. तुम्ही याची जर ड्रेसिंग केली तर शेतकरी बंधूंनो पंधरा दिवसामध्ये तुमच्या जमिनीत तुम्ही जेवढे पण खतं दिले, नियोजन केलेलं आहे याचा सर्व फायदा होईल आणि आपला ऊस सशक्त पद्धतीनं चांगल्या पद्धतीने वाढत आहे. याच्या आपण बऱ्याच शेतकऱ्यावर उपाययोजना पण केलेल्या आहेत, पण खूप शेतकरी शेतकऱ्याला मुळामध्ये ऊसामध्ये काय प्रॉब्लेम आहे हेच लक्षात येत नाहीत आणि दुसऱ्याच पद्धतीने काहीतरी उपाययोजना करत आहे. त्याचे संपूर्ण शेतकऱ्याला माहिती व्हावी आणि त्यांचा शेतकऱ्याचा इतर खर्च होऊ नये या संदर्भात आपण या उद्देशाने हा व्हिडिओ बनला आहे. सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये जाऊन आपल्या ऊसाचा कांडी काढून बघून घ्यावी, आपल्या ऊसाचे असे पानं लहान होत आहेत का, निळसर पान होत आहेत का, कमी वयातच किंवा या झाडाची फुटव्याची वाढ न होता साईडनं फुटवे येत आहेत का, याचे जे सिम्पटम्स आहेत याचा अर्थ की तुमच्या मुळ्या खराब झाल्या आहेत, याचा विचार करून तुम्ही उपाययोजना करा आणि आपल्या शेतीमध्ये भरघोस फायदा करून घ्या. धन्यवाद.